नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी फुगाबाही कशी बनवायची ते मी सांगते तुम्हाला. प्लेट्स कशा टाकायच्या. अगदी छोटी फुगाबाही आहे. तर सर्वात आधी आपण रुंदी टाकणार आहोत. तर आपली बाहीची रुंदी ही 10 इंच आहे. तिथून मी पुढे 10 इंचावरती मार्किंग केलं. तिथून पुढे आपलं जे जास्तीचा पार्ट आहे तिकडे आपली बाहीचं माप बसणार आहे आणि इकडे जे 4.5-5 इंचाचं राहिलं आहे त्यावरती आपण प्लेट्स टाकून घेणार आहोत. तर हे बघा, मी छोटे कट्स देऊन घेतले जिथनं मार्किंग केली तिथून, आणि अशा अर्धा अर्धा इंचाच्या छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या. अशा प्रकारे अगदी 5 मिनिटात आपली फुगाबाही तयार होते. तर हे बघू शकता, मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत आणि ज्या साईडला तोंड आहे त्याच साईडने दुसऱ्या बाजूनी पण अशाच प्लेट्स टाकून घ्यायच्या. हे बघा, आधी ज्या साईडला प्लेट्सचे तोंड होते मी त्याच साईडला ते तोंड केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी फुगाबाही अगदी हे बघा आपला फुगा झालेला, 4 ते 5च प्लेट्स टाकलेल्या आहेत, जास्त नाही. ही अशा प्रकारे आपण प्लेट्स टाकून घेतल्या. त्यानंतर जी आपली बाही होती ती कटिंग करून घेतलेली ती घेतली मी आणि ती बाही यावरती ठेवून घ्यायची. तर खालचं मेन फॅब्रिक जे आहे ते बरोबर आहे आणि अस्तर त्यावरती आपण उलटं ठेवलेलं आहे. तर अस्तर त्यावरती ठेवायचं आणि ही बाही जॉईंट करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही. अस्तर त्यावरती ठेवून आपण सरळ एक टीप टाकून घेऊया. त्यानंतर अस्तरच्या बाजूने ठेवून आपण याला एक दाबटीप टाकून घेऊया. छोटे छोटे टक्स देते मी. छोटे छोटे कट्स दिल्यामुळे फिनिशिंग छान येते ब्लाऊजला. हे बघा, आता आपण अस्तरच्या साईडने दाबटीप टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण फोल्ड करून एक टीप टाकून घेऊया. तर बाहीला अशा प्रकारे पूर्ण टीप टाकून घ्यायची. प्लेट्स त्यामध्ये गेल्या नाही पाहिजेत याची पण काळजी घ्यायची. उलट्या पडतात कधी कधी प्लेट्स यामध्ये, त्यामुळे उलट्या नाही पडू द्यायच्या प्लेट्स, ते लक्षात घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा मी अस्तर जोडलेलं आहे आणि आता इकडनं आपण पूर्ण साईडने अस्तर जोडून घेऊया.
हे बघा, अगदी कमी उंचीच्या फुगा बाही आहे ही, खूप छान दिसते डेली वेअर साडीवरती, डेली वेअर साडीच्या ब्लाऊजवरती छान दिसते. हे बघू शकता, जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपली बाही झालेली आहे. 5 इंचाची आपली बाही, अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन जाणार आहे आणि 4.5ची आपली बाही तयार होणार आहे. तर त्यासाठी मी ही त्रिकोण लेस घेतलेली आहे, जी आपल्याला खालच्या साईडला लावायची. बाहीच्या आकाराने काढून मी कट करून घेतली आणि हे बघा, त्यावरती लेस सरळ ठेवायची आणि लेसवरती आपण जी बाही आहे आपली दंडघेराची साईड त्या साईडने ठेवायची आणि अशा प्रकारे आपण लेस जोडून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित अशी मी लेस जोडून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण दोन्हीही बाही तयार करून घ्यायच्या. खूप छान दिसते बाही. तर तुम्हाला कशी वाटली फुगा बाही, अगदी 5च मिनिटात होईल अशी, तर ते नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, टेक केअर. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.